तर तर शेतकऱ्यांसाठी धुळे बाजारामध्ये धुळे बाजारामध्ये शेतकऱ्यांसाठी काय ऑफर ठेवलेली आपण?
नमस्कार नमस्कार. हो, पोळ्या निमित्त आलो आपण. ऑफर म्हणजे हा एकावन्न हजाराचा गोरा आहे, साधा ते गरीब आहे, वखराला गाड्याला चालू आहे.
एकावन्न हजाराचा, बरोबर.
याचे सांगायचे आपण पंचेचाळीस सांगतो, पण एक एक्केचाळीसला फायनल सोडून देऊ.
पंचेचाळीस हजार, बरोबर.
फायनल एक्केचाळीसला.
कोणी मागताय कोणी याला आता?
नाही अजून कोणी मागितलं नाही कोणी, आत्ताच आलो आम्ही पण.
बरोबर. किती आणलेले आहेत आपण आज?
आता आपण सात आणलेले.
सात आणलेले आहेत का?
हो, चार आले, हे तीन येत आहे गाडीत.
बरोबर बरोबर. दाताला कसं आहे मा?
दाताला सहा दाती फक्त.
दाताला सहा दाती का? बरोबर. मित्रांनो, धुळे या बाजारामध्ये छोटू शेठ आलेले आहेत आज पोळ्यानिमित्त त्यांनी भव्य ऑफर ठेवलेली शेतकऱ्यांसाठी.
हा, हे दोन सहा सहा दाती आहे, हे पण वखराला गाड्याला चालू आहे.
हे सहा सहा दाती काय? बरोबर. मित्रांनो, सहा सहा दाती मित्रांनो हे पाहू शकता आपण या ठिकाणी.
गरीब
एक सांगायला सव्वा लाख रुपये, एक लाख पाच पर्यंत द्यायचेत का?
यांचे सव्वा लाख रुपये सांगायला आहे. हो, एक पाचला सोडू फायनल, एक पाचला फायनल सोडू.
बरोबर. मित्रांनो, एक लाख पाच पर्यंत द्यायचेत.
गरीब वखराला गाड्याला इथं झुकून देऊ आपण.
फुल गॅरंटीचे बैल आहेत.
फुल गॅरंटी आहे.
बरोबर. तर मित्रांनो, फुल गॅरंटीचे बैल आहेत.
हा,
हां.
बदला नाही हो, आपली जोडी आले घेणे.
हा, बरं द्या ना, मग द्या ना. कोणतं गाव तुमचं?
पूर्ण
तर शेतकरी मित्रांनो, आज चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ यांचं आगमन झालेले धुळे बाजारामध्ये.
बैल म्हणतात आम्ही बैल.
पोळ्यानिमित्त भव्य ऑफर ठेवलेली आणि बरेच शेतकरी या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत, आणलेले म्हणजे आलेले आहेत.
हा, महाराज तरी वापरते.
हा बी एक नंबर क्वालिटीचा सिंगल बैल मित्रांनो.
पंचावन्न हजार.
कोणता दिला गेला आहे का तो?
हा, नाही दिला नाही अजून. काय आपले जोडीदार आहे ते माळापूरचे, त्याचे सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
मागता का त्याला? बरोबर. हो हो. हेल सिंगलला का पंच्याहत्तर हजार रुपये. कितीपर्यंत मागताय ते?
जाऊ एकाहत्तर हजार रुपयाला सोडू. हा, ते मागता नाही म्हणजे घरचे सन्मान आहे आमचे.
कितीला मागताय मध्ये? हो हो. कित
ते आलेले आहे शांताराम नाना म्हणून, या आता या.
बरोबर. आणि कितीला द्यायचं मग फायनल?
हा, फायनल त्यांचं बैल आहे आता, म्हणजे दिल्यासारखाच येतो.
हो हो. शंभर टक्का.
हा, साधाटी आहे, गरीब आहे, वकराला गाड्याला बोली नाही याची.
बरोबर बरोबर. हो हो.
याचे सांगायचे आपण पंच्याहत्तर हजार सांगतो, एकाहत्तरला फायनल सोडू.
पंच्याहत्तर हजार रुपये, एकाहत्तरला फायनल द्यायचं. बरोबर.
तर बघू आता यावर होतो का या दादा बघा, साधा आहे ना फक्त.
दाताला कसं आहे मग सेड्या? दाताला सहा दात आहे का फक्त?
हा, बघा ना दादा, बघा ना.
दात दाखवा. दाताला सहा दात आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
अरे बोला हो.
नाना नाव सांगा तुम्हाला.
नाव काय दादा?
शांताराम मल्हारी पाटील, माडपूर, माडपूर, तालुका पारोडा,
कुठले आपण राहणार? मालपूरचे. बरोबर
हा, कोण?
तालुका पारोडा.
बरोबर. बदला करता का सेटे?
हा, त्यांचा एक बैल आहे, त्यांचा एक बैल
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, त्यांनी आज चार म्हणजे अजून गाडी येते, तीन सिंगल गोऱ्यांची गाडी येते आता. एकच नंबर क्वालिटीचे विक्रीसाठी आले मित्रांनो बैल या ठिकाणी, पाहू शकता आपण क्वालिटी बा. आज पोळ्यानिमित्त ते बाजारामध्ये आलेले आहेत.
बोला दादा, बोला. आम्ही आले, बोला.
ठीक आहे ना? आज ना अर्धा पाया देतो आम्ही.
बर बर, चालेल चालेल.
अर्धा पैसा आज ना अर्धा बैल आपली महाराणी बस्या उठ्या बोली नाही.
मारक्या भाषेने बोली. हा, नवीन चित्र राहत दोन दिवस गाडी राहू द्या आणि दोन दिवस जपाळे हाकला ना.
हा, नाही नाही नाही, ते सर्व आमले कर, आम्ही नाही शेतकरी
हा, तुमचं नाव सांगा त्यासले.
नाव काय आपलं?
पूर्ण आहेत आम्ही आरी पूर्ण रवी.
तुम्ही शेतकरी आहे तर आठ टाके राहणार तुम्ही दादा,
बरोबर.
हा, मग आम्ही शेतकरी, आमले समजत मग आम्ही मशीन.
तुम्ही आठ टाके राहणार शेतकरी समजस का? म्हणजे शेतकरी आहे तरी त्यांना पारशी समजती, रुमाला खाली हात टाकता येते.
काही समस्या? बरोबर बरोबर बरोबर.
हा, ते घेणारे माणसं आहे.
शंभर टक्का.
आर्मीपूरचे. तुमचं नाव सांगा.
नाव काय आपलं?
रवी नाना सावंत,
बरोबर. आरवीचे का आपण?
रवी नाना.
पुढचे पुढचे
पूरचे.
रवी नाना काय नाव?
सावंत.
रवी नाना सावंत, आर्मीपूरचे आहे ते, तालुका जिल्हा धुळे.
सावंतर. बरोबर बरोबर.
हा, बोला बरं दादा, द्या नोट द्या, मोकळं बोला. हो, हा, त्या उजव्या घरी द्या नोट.
घ्या.
कोण आहे तुम्हाला अतिशय कोणा एवढी घडी करू नका नोट नाही. बोला.
रात्री रुपये
रात्या रूपानं बैल दिसन.
नाही हो, बैल नाही आपला ना बैल.
रात्या रूप, रात्या रूप म्हणजे सत्तर हजारला मागता येते, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर, सत्तर हजार रुपये.
हिशोबान माग दादा, तुला देणार बैल.
मागा आता काही कमी.
अरे सत्तरले ऐंशीले नव्वदले मला भेटतील का या गोरा? या सहा सात आठ गोरा ना भाऊ.
जोडी पण एक नंबर, एक नंबर जोडी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी.
जोडी
आकर्षक जोडी आहे, कामाची गॅरंटी वगैरे यांची पण असणार आहे संपूर्ण. आणि आज धुळे बाजारामध्ये आलेले आहेत छोटू शेठ, पोळ्यानिमित्त आलेले मित्रांनो, कारण पोळ्यानिमित्त शेतकरी बरेच चाळीसगावमध्ये जातात खरेदीसाठी, पण त्यांच्यासाठी का धुळ्यामध्ये आलेले आहेत.
बैल बी ना वाटतंय ना सहा सात आठ हिशोबाने मागा.
बरोबर, सत्तर हजाराला मागणी झालेली यांचीवाली. बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत वगैरे.
ते गाडी नाही मोठा भाऊ, गाडी नाही ते.
आता येऊ तुम्ही तुम्ही काय वाचकड वाचकड नाही देवाने कसं आहे फायनल आमले सांगितलं एक
हा बोला. अहो मी सव्वा लाख रुपये सांगत, एक पाचले पोळा निमित्त आपण हे धुळाना बाजार मध्ये येले मनीसन.
बरोबर,
हे आहे मी.
हा अहो दादा ते कोई विषय नाही, ते नाही टेन्शन लिहा ना, काही शब्द काय काय फक्त लिहिणारा कोण आहे एवढं सांगा.
हो भाऊ बरं.
हा, या आता या पुढे या.
या ना, उभा राहा तुम्ही. हो, हे घेणार आहेत का?
हा, हे घेणार आहे, हे त्यांच्या बरोबर आलेले आहे. तुमचं नाव सांगा दादा.
बरोबर. नाव काय आपलं?
रतन शंकर
बरोबर, रतन शेख राजपूत.
रतन शंकर राजपूत
बरोबर,
रतन रतन
शंकर राजपूत
शंकर राजपूत.
शंकर राजपूत, आरवीपुरच का?
बरोबर.
आणि
बरं, आरवीपूर हा काढलेले आहे. नाही नाही त्या गाडीचे नाही काढले, त्यांना सांगून द्या. बरं बोला बरं दादा.
धरा पंच्याहत्तर हजार देवाने काढा
अहो असं नका मागा, देवाना तुमले एक पाच नाही, फक्त देवानाच मनीषाने एक पाच तुमले सांगेले.
नाही हो देवाने. हॅलो
आठ दीड लाख रुपये सांगतील, जोडीने किंमत सांगतील आले थोडा व्यापारी.
हा काय रे तू? हा
आपले फक्त दिसल मोकळं नाही पोळ्यानिमित्त, फक्त पोळ्यानिमित्त ऑफर द्यायची आपल्याला.
ऑफर ठेवली शेतकरीसाठी.
धुळ्याचा बाजार हा प्रख्यात आहे, सोमवारचा पोळा आहे,
बरोबर बरोबर बरोबर.
मी तुला ना संध्याकाळी सांगतो, मी ना बाजार नाही आधी
पोळा म्हणून शेतकऱ्यांसाठी मी आपण सात बैल आणलेले इथं.
बैल आलेले. बरोबर आहे,
हा द्यायचे आपल्याला मनापासून, फक्त घेणारा
आपला वाडा
शंभर टक्का.
पाहिजे आपल्याला.
बरोबर आहे,
हे टाकाव ना पंच्याहत्तर
हा बोला बरं नाना. बरं त्या पंच्याहत्तर हजार रुपये मागताय.
बरोबर.
बरं एक पाचले, एक लाखले, बरं केवढा ले तो?
नाही सत्याहत्तर मध्ये
सत्याहत्तर ना ऐंशी ना नव्वद ना नको मागू दादा, नव्वद ना बी बैल सुटणार नाही. कसं झाले बैल चाटा बारा ना. हा तुमनी भुकाची तवला मागितल्या माले पटणं मी देसू.
तुम्ही इच्छा नाही आहे ना का तुम्ही द्या नाही तर नका ऐंशी हजार
हा बरं ऐंशी हजार म्हणताय ते, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
ऐंशीला मागताय ते, तो घेतो शंभर टक्का.
हा दादा तुमले जर लिहायला असती तर तुम्हाला बी ऐंशी कोटा आहेत, मला बी एक पाच कोटा आहेत. देतच केवढा रे बैल?
ऐंशी रुपये ऐंशी हजार मागे टाका जाऊ का ऐंशी हजार हो ऐंशी रुपयाला
ऐंशी रुपया नका सांगा हो, ऐंशी हजार रुपये सांगा.
ऐंशी हजार.
हा हा मग तेच म्हणा नो,
काय भेटा ते चावी भेटावणे तुम्हाला
हां हां,
ऐंशी हजारला मागताय, घेणारे लोक आहे ते पण.
बरोबर, शंभर टक्का.
ते टाका शेतकरी आहे काय
बरं दादा तुम्हाला घ्यायचे मनापासून, बरं मला पाय मला बी द्यायचे बैल तुम्हाला, तुम्ही व्यवस्थित मागा.
मनापासून घेणे म्हणून
ऐंशी आणि पंच्याऐंशी नव्वद करू नका.
नाही हो.
दोघं बी बैल सुपर आहे, जोडी चांगली आहे, गरीब आहे, वकराला गाड्याची बोली करून देईल.
हा
बरोबर
हा आज नेहमी पैसे देताय ते,
ती बोली म्हणून आम्ही पहिले घे
बरोबर.
नेहमी पैसे शनिवारी आणून द्यायचे.
शनिवारी
शनिवारी आणून.
नाही मंगळवारी नका, मला कसाला बोला होतं आठ वाजले.
मंगळवार टाकायचे त्याचं फोन पे टाकायचं ना, नंबर घे घ्या.
हा मग तुम्ही शनिवारी
तुमना बैल आम्ही चार वर्ष पहिले घेईल बी यासनीच घेले यसनाच काकाने आणले.
असं का? हा त्यांचं म्हणणं आहे असं का चार वर्ष पहिले छोटू शेठ तुमच्याकडून बैल घेतलेले,
हो हो, तुमच्याकडून बैल घेतलेत.
हा काय देवाला
बरोबर बरोबर.
हा चाळीसगावमध्ये घेतलेले, तर त्यांना मनापासून आपल्याला द्यायचे, मनापासून घ्या बरं.
द्यायचं.
बोला बरं दादा.
घे बोल बोल देणार ना बाबा, बोल देणार ना ऐंशी हजार ऐंशी हजार
बरं बोला बरं, बोला बोला. अहो ऐंशीले नव्वदले नका मागा दादा,
जाऊ दे वर आणखी.
हजार रुपये.
अहो असं कोणती किंमत सांगेल ना तुम्ही? या गोरा व्हिडिओ मारा यांच्यावर विकी ना.
हा काय गो आता गोरा म्हणजे अशी.
हे गोरे तुम्ही चाळीस
जोडी पण एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. एक्क्याऐंशी हजाराला मागताय ते.
काही नाही हातामध्ये, पाठी नाही काही नाही, फक्त गरीब आहे.
बरोबर, गरीब आहे, बरोबर आहे. एक्क्याऐंशी पर्यंत मागितले गेलेत ते.
ऐंशी एक्क्याऐंशी ला नव्वदला आपल्याला घ्यायला
नाही हो,
घ्यायला नाही,
नाही ते.
तुम्ही असं काही नाही.
बरोबर.
अहो दोन मिनिटं ऐकी द्या दादा, या वनिले सुद्धा आपल्या हातात. फक्त नाही नाही नाही, मारायला काम नाही हो, मारायला काम नाही. शब्द दे राहणार आपण. बरं चला बोला तर दादा.
दोन वर
अहो दोन वार आणि पंच्याऐंशी नव्वद करू नका. मनपासून लिहावणार असतील तर दादा राजपूत दादा तुमने लिहावणार मनपासून मारे बी लिहावणार भाऊ नाही तुमना हातनीशे.
नाही ना ना तुम्ही नाही का? नाही नाही द्या तुम्ही घे, तुम्ही बी द्या ना ना घे द्या ना का तुम्ही खुशी पण मनामध्ये बैल दी टाका तुम्ही पुरा पंच्याऐंशी हजार
हा अरे नाही ना दादा, पंच्याऐंशी नव्वद
द्या द्या ठोका.
दोन मिनिटं मी काय राहिलो तुमले तुमचे पंच्याऐंशी कोटे माझे एक पाच कोटे एक लाख ले बैल नाही ना.
नाही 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 हो नाही नाही चव्हाण नाही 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 त्यांनावर काहीच नाही, तो गरीब आहे.
मी काय राहिलो तुमले लिहावणार मनपासून. अहो दादा मी काय होणार पंच्याऐंशी ले नव्वद ले मारे लिहावणार नाही येत.
नाही हो,
तुमले जर लिहावणार असतील तर नेमन मागा.
नाही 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 मागे
हा बोला, फक्त बोलत राहा.
नाही नाही काय बोलत नाही बोलाय काय जा का मग.
पंच्याऐंशी ले नव्वद आपले लिहावा नाही दादा. धन्यवाद मागितल्याबद्दल. पंच्याऐंशी ला मागताय मागू द्या, काय अडचण नाही.
व्यवस्थित मागा तुम्ही, मागितले व्यवस्थित मागितले.
नाही ना आता काय
हा
हा पंच्याऐंशी म्हणताय ते.
मागतो
द्या व्यवस्थित मागा, द्या व्यवस्थित द्या.
मी डायरेक्ट त्यांना एक पाच सांगून दिले.
नोट
नोट द्या ना तुम्ही. नाही
नोट द्या हो,
अरे द्या तुमले पटेल तुम्ही
नोट काय नोट बोले
द्या.
लिहा हो तुमले.
तो भाऊ नाही म्हणणार ना त्यांना वर नाही म्हणणार
अरे मी काय ना त्या भावनिकाने एक पाच इच्छा आहे.
अरे एक लाख.
हा मी सांगितलं त्यांना मनमा काय राजपूत साहेब ना एक पाच लेणारा माणूस येतो. हा
हो नाना द्या हो.
अरे देवा ना तुम्ही नेमन मागा, फक्त तुम्ही नेमन मागा.
काय नाही एकदम चुकीना बैल नाही मागेल आम्ही बाजार मग कोण म्हणे ना चुकीना मागेल असं तुम्हाला शब्दाला बैल देतो आम्ही जर कोण म्हणलं तर
चुकीनच मागे राहणार, चुकीना बैल मागे राहणार. आम्ही दोन मिनिटं आम्ही असा व्यापारी आहेत, एकदा नोट आल्यावर आम्ही परत देतच नाही.
नाही
फक्त तुम्ही लिहावर असेल तर नेमन मागा.
द्या व्यवस्थित मागितलं, मागा व्यवस्थित मागा.
हा
पोळ्यानिमित्त ऑफर आहे तुमले.
देखा गोरा दे गेल्या, गोरा दे पोळ्या निमित्त वापर आहे. नाही दोन्ही रे अहो सहा सात आहे, सहा सात आठ दोन्ही सहा सात आठ.
बदला आम्ही
गोल पट अरे बोला रा बोल बोला. गोरे बी दादा सुपर आहे ना क्वालिटी. इथं भिजतू राहिले गोरे, गोरे दोघं एकच घरचे. नाही द्या ना तुम्ही नंबर मागा.
नाही आम्ही एकदम आमचं पोट तेवढं भूक होते ना तेवढं आम्ही टाकणार नाही आम्ही तुम्ही काय बी इच्छा नाही हो.
हे का हे का तुम्ही भोगपुरी जाईनी माणूस एकदा भोगपुरी बी जाई तर माणूस देवाले बसल.
नाही नाही आते ना घासच नाही जाय ना घासच जाई नाही राहणार ते बरोबर.
हे लक्ष मांडा, घास जाईन शंभर टक्के जाणार आहे घास. हा तुम्ही पाहुणा मनीषा नेले, तुम्ही जर दिशे ऋणा तुम्हाला काय नाही तुमले देवाला नाही अजून चला दिले भाऊ.
हा आणखी जवळ
हा विषय राहत.
बरं का आणखी जवळ तुम्ही बरोबर.
हा मग देवाला काम करतात आम्ही, कुठल्या कोणल्याच परत जाणार नाही. फक्त लिहानाची तर नंबर मागा. बोला बरं, नोट नका लिहा दादा, बोला बरं.
नाही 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 ना नाही नाही वांगे
थोडा विचार द्या चला, ही एकाहत्तर हजार रुपयाला जोड आहे फक्त. हा एक आणि तो एक, फक्त एकाहत्तर हजाराची.
एकाहत्तरला आहे काही? बरोबर. मित्रांनो, तीन बैल आले, तो एकतीसचा आणि एकाहत्तरला ये.
हा तो एक गोरा एकतीस हजाराचा फायनल एकाहत्तर हजार, एकतीस हजार गोऱ्याचे.
बरोबर. मित्रांनो, अजून तीन आलेले आहेत.
गरीब कामाला वखराला गाड्याला चालू आहे. फायनल एकाहत्तर हजार, एक रुपया कमी नाही जास्त नाही.
हा, वर गेला जाते साईड.
आधा ते आधा आधा ते गोरा.
आदत आहे अजून.
फायनल याचे सांगायचे पस्तीस आहे, पण एकतीस ला सोडून देऊ आपण.
हा, एकतीसला द्यायचं आहे का?
फायनल एकतीस, याच्यामध्ये एक रुपया सुद्धा कमी होणार नाही.
बरोबर.
पुढे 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 गोरा.
हा एकतीसला द्यायचा मित्रांनो. आता एक जोडी आणि एक सिंगल आलेला आहे.
फक्त फायनल हे पोळ्यानिमित्त ऑफर आहे धुळे बाजारामध्ये.
बरोबर
धुळ्या बाजारामध्ये फक्त ऑफर आहे, देऊन जायचे आपल्याला. सात आणले, सात मध्ये मुद्दल झाली तरी आपण करून जाणार आहे.
बरोबर, शंभर टक्का.
हा फायनल एकतीस हजार रुपये किंमत आहे त्याची, एकतीस फायनल किंमत.
बरं, एकतीस पर्यंत द्यायचा.